महायुती सरकारचं जनसुरक्षा कायदा, महायुती सरकारचा जनसुरक्षा कायदा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, राहुल गांधी तुम आगे बढ़ो.
आज महाराष्ट्र सरकारने तसेच महायुती सरकारनं परवा जो जनसुरक्षा कायदा पारित केलेला आहे त्याच्याविरुद्ध हर्षवर्धनजी सपकाळ साहेब तसेच काँग्रेस पक्ष आमचे नेते अमित भैया देशमुख साहेबांच्या आदेशानुसार Dharashiv जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही या जनसुरक्षा कायदा जो काय त्यांनी बदल केलेला आहे, ते ज्या काळ्या अटी त्यांनी टाकलेल्या आहेत त्याचा निषेध पहिल्यांदा करत आहे. आज अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येत आहे. लेखक, पत्रकार, संघटना, पक्ष यांनी जर कुठलं आंदोलन केलं तर विना चौकशी त्यांना या ठिकाणी ताब्यात घेतलं जाणार आहे. बऱ्याच गोष्टी ह्या त्यांनी कलम अठरा, एकोणीस, वीसमध्ये त्यांनी बदल केलेला आहे आणि त्यानुसार आज जर लोकशाहीचा गळा घोटणारा हा कायदा असून यामध्ये आम्ही राज्यपाल महोदयांना एक प-, पत्र दिलेलं आहे की ह्या कायद्याला अंतिम मान्यता देऊ नये, त्याच्यावर स्वाक्षरी करू नये. म्हणून आज जिल्हा काँग्रेस त-, कमिटीतर्फे तर आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसुद्धा या ठिकाणी प्रामुख्यानं राज्यपालांना भेटून हे निवेदन देत आहे. तर आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटी धाराशिवच्या वतीनं या शासनाचा या जनसुरक्षा कायद्याविरुद्ध जे, जे काय बदल केलेले आहेत त्याचा जाहीर निषेध करतोय.
या अधिवेशनात.